हॅलो, हाय, नमस्कार. मी अमृता, स्वागत करते तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आज हरतालिका होती आणि माझा उपवास होता. सकाळचे सगळे कामं तर झालेले होते सकाळीच आणि समर्थाला पण मी स्कूलमधून घेऊन आलेले होते. तर इथे बघा, तो कसं TV enjoy करतोय मस्त असा.
अशी मी पूजा केली होती हरतालिकेची, देवपूजा वगैरे करून घेतली. मुलं स्कूलमध्ये गेले तोपर्यंतच आवरून घेतलं सगळं. तर इथं समर्थ आला होता स्कूलमधून, तर बसला होता निवांत, त्याचा TV बघत होता तो. त्याला जेवायला वगैरे दिलं आणि जेवण वगैरे करून मग त्याला झोपवलं होतं, कारण मला रुद्राला पण घ्यायला जायचं होतं परत, मग तो मागे लागतो माझ्या येण्यासाठी. तर इथं त्याला झोपवत होते आणि मला पण खूप कंटाळा आला होता, का सकाळी लवकर उठल्यामुळे खूप वैताग आला होता. तर इथं मी थोडेसे बटाट्याचे चिप्स तळत होते. मला अगदीच निर्जळी उपवास नाही करता येत, सहन होत नाही मला, म्हणून मी उपवासाचं काहीतरी खात होते. तर इथं चिप्स वगैरे तळून घेतले होते उपवासाचे, कारण खूपच कसं तरी होत होतं, अगदीच पोटात काहीच नव्हतं. 3 वाजता मी हे खात होते चिप्स बटाट्याचे. आणि इथं निघाले मी रुद्राला आणण्यासाठी. तर त्याला घेऊन आले स्कूलमधून, तो पण TV बघत बसला होता मस्त. तर टाईम होता, म्हटलं दळणं वगैरे करून घ्यावे, ज्वारीचं पीठ संपलं होतं. तर सगळे दळणं वगैरे केले. परत मम्मीकडे जायचं होतं संध्याकाळी, म्हटलं मग जाता जाता दळणं वगैरे ठेवून द्यावं. तर इथं थोडा टाईम होता, मग थोडीशी एक तासभर झोपून घेतलं. खूप कंटाळा आला होता खरं तर. तर इथे बघा संध्याकाळ, अशी काही संध्याकाळ होती, खूप मस्त वातावरण झालं होतं. आणि थोडेसे माझे भांडे शिल्लक होते दुपारच्या जेवणाचे त्याचे, मग ते भांडे वगैरे घासत होते, मुलांचे डबे वगैरे होते घासायचं. परत पटपट आवरून मम्मीकडे पण जायचं होतं मला, तर त्यासाठीच आवरत होते. तर इथं माझं पार्सल आलं होतं खाली, पार्सल वगैरे घेऊन घेतलं. त्याच्यात काय नक्की मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. तर ह्याच्यामध्ये काय मला माहिती आहे, पण ते एक बघायची एक वेगळीच उत्सुकता आहे. ॲड्रेस वगैरे बघायला खूप छान वाटतं मला असं. तर साडी वगैरे चेंज केली, आवरून घेतलं आणि निघाले मम्मीकडे जाण्यासाठी. तर मम्मीकडे जायच्या आधी त्यांचा गणपती घेऊन जायचं होतं. तिथे माझा भाऊ आला होता, तर बघा त्याची कशी नाटकं चालू होती. तर इथून त्यांनी गणपती बुक केला होता आणि गणपती घेताना इतक्या सुंदर मूर्ती होत्या ना, खरंच खूप छान वाटत होतं. आमच्याकडे गणपती धार्जिन नाही आहे म्हणून माझ्याकडे बसवत नाही गणपती पहिल्यापासून. तर इथे माझ्या मम्मीकडे असतो गणपती, मग त्यांचा गणपती वगैरे घेऊन निघालो. आता मस्त पूजा वगैरे करून घेतली गणपती बाप्पांची. मला खूप आवडतं खरं तर गणपतीचं, पण माहीत नाही आमच्याकडे सासरी बसवतच नाही पहिल्यापासून गणपती, म्हणतात धार्जिन नाही आहे. माझ्या मम्मीकडे असतो मग गणपती 5 दिवसाचा, खूप मज्जा असते 5 दिवस गणपतीची, खूप छान वाटतं, अक्षरशः घर भरलेलं वाटतं. तर आता गणपती बाप्पांचं तोंड वगैरे बांधून घेतलं, आता डायरेक्ट उद्याच हे करणार, प्राणप्रतिष्ठापना असेल त्यावेळेस. तर इथं निघालो गणपती बाप्पांना घेऊन घरी. तर माझ्या भावाने घेतलं होतं गणपती बाप्पांना. तर आलो घरी गणपती बाप्पांना घेऊन. तर मम्मी माझी पूजा करत होती, वाळून वगैरे घेत होती.
मी पण मग गणपती बाप्पांची पूजा वगैरे करून घेतली. आमच्या घरात पहिल्यापासून गणपती बाप्पांचं खूप करतात, म्हणजे खूपच मज्जा असते अशी. आणि त्यांचं डेकोरेशन चाललं होतं, मग डेकोरेशन वगैरे थोडा वेळ थांबून दिलं, मग जेवण वगैरे करून घेतलं मस्त असं. आणि निघालो घरी जाण्यासाठी. मग असं होता माझा आजचा ब्लॉग. Bye bye.